आणि उत्तर महाराष्ट्र अशी आहे ती सांगितली जाते. आणि तशा पद्धतीनं आम्ही राज्याच्या प्रमुखांनी देवेंद्रजींनी आम्ही सगळ्यांनी सूचना दिलेल्या आहेत की पहिलं पाणी पिण्याच्याकरता राखीव ठेवा आणि शिल्लक राहिलेलंच पाणी हे शेतीला देण्याचं काम करा. आम्हाला साधारण पुढच्या वर्षी जुलैपर्यंत एंडपर्यंत पाणी पुरेल अशा प्रकारचं पाणी राखीव ठेवायचं आहे. आणि तसं जलसंपदा विभागाला स्पष्ट सूचना दीपक कपूर आणि त्यांच्या टीमला दिलेल्या आहेत, त्याच्यावर ते त्यांचं नियोजन करतायत. आपल्या पुण्यामध्ये देखील पाण्याची परिस्थिती गेल्या वर्षीच्या तुलनेने थोडीशी बिकट आहे, म्हणून आम्ही साधारण मार्चमध्ये खरीपाची पिकं साधारण मार्चमध्ये काही काही निघतात, त्यावेळेस पुन्हा कालवा सल्लागार समितीची मिटिंग घेऊन एप्रिल, मे, जून, जुलै असं चार महिन्याचं कसं नियोजन करायचं, कारण बाष्पीभवन किती होतं आहे, बाकीच्याबद्दलचा पाण्याचा वापर कसा होतोय आणि त्यावेळेसची धरणाची परिस्थिती काय राहते आणि मग प्यायला पाणी आपल्याला पुणेकरांना किती लागेल तो हिशोब ठेवून बाकीच्या गोष्टी आम्हाला कराव्या लागतील.
केंद्रीय समितीने पुण्यातल्या दोन तालुक्यांचा पाहणी दौरा केलेला होता, त्या संदर्भात मदत मिळण्याबाबत काही प्रक्रिया प्रोसेस पुढे गेली आहे का एकूण?
मधल्या काळामध्ये ज्यावेळेस अवकाळी पाऊस, गारपीट आणि हे सगळं जे नैसर्गिक संकट शेतकऱ्यांच्यावर आलं आणि त्याच्यातनं अनेक फळबागांचं सोयाबीन, कापूस, त्याच्याचबरोबर अनेक प्रकारच्या फळबागा अशा अनेक प्रकारच्या पिकांचं नुकसान झालं. ते नुकसान होत असताना ताबडतोब पंचनामे करण्याच्या सूचना राज्य सरकारच्या वतीनं देण्यात आल्या. पंचनामे देखील सुरू झाले. काही काही ठिकाणी पालकमंत्री महोदय आणि मंत्री महोदय देखील वेगवेगळ्या पाहणी दौऱ्यावर गेलेले होते. नागपूरला स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी पण एका ठिकाणी पाहणी केलेली आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि लगेचच त्याचे प्रमुख आहेत, जी समिती सेंट्रलला आहे त्याचे अमितभाई शहा हे प्रमुख आहेत, त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी टीम पाठवलेली होती. त्या टीमनी सर्वे केलेला आहे. आता त्यांचा जो अहवाल जाईल त्याच्यामध्ये चाळीस तालुके दुष्काळी म्हणून आपण जाहीर केले. साधारण अडीच हजार कोटी रुपये त्या कामाच्या करता आपण मागितलेले आहेत. आणि इतर ठिकाणी केंद्र सरकारने ज्या नॉर्म्स ठरवल्या आहेत त्या नॉर्म्समध्ये बाकीचा मंडल बसले मंडळ बसली नाही आणि म्हणून मग आपण आपल्या आपत्ती व्यवस्थापन, मदत पुनर्वसन, विशेषतः मदत पुनर्वसन ह्या खात्याला सूचना दिल्या की बाबा तुम्ही पण बसा, एक कमिटी आहे त्याच्यामध्ये मदत पुनर्वसन मंत्री, कृषी मंत्री, महसूल मंत्री असे अनेक ग्रामविकास मंत्री, जलसं जलसंधारण मंत्री असे मंत्रीगण आहेत. आणि मग त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे काहीतरी बाराशे मंडळं नि निवडली आणि त्यांना पण केंद्र सरकारनं ज्या सवलती दिलेल्या आहेत, तशाच प्रकारच्या सवलती राज्य सरकारने ह्या भागामध्ये देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
दादा, साखर कारखानदारी जी आहे त्याच्या बाबतीमध्ये अ, कारखानदारांकडून ओरड होतं इथेनॉलच्या मुद्द्यावरती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.